दीपाली रासकर ब्लाऊज डिझाईनमध्ये तुमचं स्वागत आहे. रेडीमेड कुर्तीला स्लीव आणि फिटिंग मी सांगणार आहे. हे पहा, ही रेडीमेड कुर्ती आहे. तिला स्लीव आलेल्या आहेत पण त्याला बसवलेल्या नाहीत आणि फिटिंग ही परफेक्ट नाही, खूप लूज होत आहे हा टॉप. आणि या टॉपला मी आता स्लीव अटॅच करून आणि फिटिंग कशी करायची ते सांगणार आहे. हे पहा, आतून प्रथम टॉप हा उलटा करून घ्यायचा आणि त्याला दीड दीड इंचाची फिटिंग म्हणजे आपली कमर घेर, कस्टमरची कमर घेर, चेस्ट आणि सीट घेर आहे तो मोजून घेऊन त्याचा चौथा भाग टाकून घ्यायचा आणि त्यामध्ये स्लीव मुंड्यामध्ये जरासा कट मारून घ्यायचा, म्हणजे आपल्याला स्लीव व्यवस्थित बसवता येते. कात्रीने मी थोडा थोडा कट मारून घेतला आहे आणि आता मी याला 1.5 इंचाची फिटिंग करणार आहे आणि 1.5 इंचाची फिटिंग ही परफेक्ट होणार आहे. आणि स्लीवमध्ये स्लीवचा दंडघेर हा 5 आहे, त्याची मी फिटिंग नंतर आखणार आहे. आता प्रथम 1.5 इंचाची फिटिंग मी आखत आहे. प्रथम मुंड्याच्या बाजूला म्हणजे चेस्टची फिटिंग टाकायची 1.5 इंच आणि चेस्टची फिटिंग आता 1.5 इंच मी टाकली. अगोदर मी चेस्ट मोजून घेतली आणि 1.5 इंचाची फिटिंग माझी भरत आहे म्हटल्यावर मी 1.5 इंच फिटिंग टाकून घेतली. हे पहा, 1.5 इंच फिटिंग मी टाकून घेतली. आता दोन्ही मुंड्याच्या चेस्टला 1.5 इंचाची फिटिंग टाकून घेतल्यानंतर कमरेमध्ये देखील 1.5-1.5 इंचाची फिटिंग टाकून घेतली आणि सीट घेर आहे तिथे फक्त 1 इंचाची फिटिंग मी टाकून घेतली. आता एक मस्त पैकी रेष आखून घ्यायची कटच्या बाजूने मुंड्यापर्यंत दोन्ही बाजूला रेष आखून घ्यायची, म्हणजे फिटिंग आखून घ्यायची. आता ही आखून घेतलेली फिटिंग आहे ती स्टिच करायची, चॉकने व्यवस्थित आखून घ्यायची आणि ती स्टिच करायची. पण स्टिच करायच्या अगोदर प्रथम स्लीव बसवायचे आहेत. आता स्लीव ज्या खूप लॉंग आलेल्या आहेत, कस्टमरला फक्त 4 ते 4.5 इंचाची हाफ स्लीव पाहिजे होती. 3 पीस ड्रेस असल्यामुळे वन साईड पिन केल्या ओढणी छान दिसते आणि त्यासाठी फक्त हाफच स्लीव पाहिजे होत्या. मी 4 इंचाच्या स्लीव याला स्टिच करणार आहे. प्रथम स्लीवला मी स्लीवचा शेप देऊन घेतला कात्रीने कट करून. आता मी ही टॉपला अटॅच करणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने टीप सांगत आहे. हे पहा, खोल भाग थोडासा कट करून घेतला आहे, जास्त नाही कट करून घ्यायचा. आणि खोल भाग आहे ना पुढच्या बाजूला थोडासा आणि मागच्या बाजूला उंच भाग बसवायचा. कोणत्याही प्रकारची स्लीव ड्रेसला असेल, ब्लाऊजला असेल तर ती मध्यातून बसवायची, म्हणजे शोल्डरपासून मुंड्याकडे म्हणजे काकीकडे अशी बसवायला सुरुवात करायची.
गाडी चालवतात का?
आता परत मुंड्यापासून शोल्डरकडं दुसऱ्या मुंड्यापर्यंत च्या काकेपर्यंत म्हणजे स्टिच करत जायचं. आणि अशाच प्रकारे मी दुसरी देखील स्लीव का नाही बसवून घेणार आहे. हे पहा, व्हिडिओमध्ये तुम्हाला परफेक्ट दिसत आहे मी स्लीव कशी अटॅच करत आहे. रेडीमेड कुर्तीला स्लीव ही येते, परंतु काही काही कस्टमर असतात म्हणजे त्यांना ड्रेस वापरायचा असेल ते विदाऊट स्लीव म्हणजे शिवलेस देखील घालतात. म्हणून स्लीव आलेली नंतर काढून टाकण्यापेक्षा ज्यांना बसवायचे आहे ते स्वतः बसवून घेतात, म्हणून स्लीव आतून दिलेली असते. आणि ती स्लीव परफेक्ट कशी बसवायची ह्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. स्लीव टॉपला कधी पण मुंड्यापासूनच मुंड्याच्या पर्यंत, शोल्डरपासून मुंड्यापर्यंत बसवायची असते, शोल्डरपासून मुंड्यापर्यंत. आणि आता ही स्लीव माझी बसवून झालेली आहे. आता मी दंडाच्या बाजूला त्याला एक टिप मारून घेत आहे, गोट मारून घेत आहे. दंडाच्या बाजूला गोट मारून घेतल्यानंतर अशी सेम टू सेम स्लीव मी दुसऱ्या बाजूला देखील बसवून घेणार आहे. आणि दोन्ही बाजूचं स्लीव बसवून झाल्यानंतरच मी याला फिटिंग करणार. रेडीमेड टॉप हे खूप लूज येतात, त्याची लूजिंग म्हणजे शरीराला सेपमध्ये बसत नाही, त्याला कधी पण फिटिंग करूनच घ्यावी लागते. आणि ती परफेक्टच फिटिंग मी आज तुम्हाला कशी करायची, स्लीव कशा अटॅच करायच्या हे सांगितलं आहे. तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही लाईक सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि हे पहा, दोन्ही बाजूला मी स्लीव अटॅच करून घेतले आहेत. आता मी फिटिंग करत आहे. आता फिटिंग करताना प्रथम आपण फिटिंग चेस्टची, कमरेची आणि सीट घेरची आखून घेतली होती. चेस्टची 1.5 इंच, कमरेची 1.5 इंच आणि सीट घेरची 1 इंच. आता दंडाची आखून घेतली. दंडघेर हा 5 आहे, दंडघेर कस्टमरचा 5 आहे. आणि 5पासून मुंड्यापर्यंत जिथं आपण 1.5 टाकला आहे तिथं तिरकी तिरकी रेषा आखून घ्यायची थोडीशी आणि संपूर्ण फिटिंग बनवून घ्यायची. आता दंडघेर 5 इंच टाकला इकडच्या बाजूला पण आणि 1.5 इंचापर्यंत सरळ असं तिरकस टीप रेषा आखून घेतली. आता संपूर्ण या रेषेवरून सरळच टीप मारत मारत खाली कटपर्यंत जायचं. आता बाहीपासून कटपर्यंत एक टीप मारायची आणि कटपासून कमीत कमी अर्धा इंचाचा पेस्ट ठेवून नंतर रिटर्न एक टीप मारायची. मी ते पुढं दाखवतच आहे. हे पहा, आता चेस्ट झाली, आता कमरेपर्यंत झालं 1.5 इंच आणि कमरेपासून तिरकं तिरकं खाली 1 इंच. आता तिथून परत रिटर्न अशी टीप मारायची अर्धा इंचाचा पेस्ट ठेवून. अगदी 2च टिपा याला मारायच्या, जास्त टिपा मारायच्या नाहीत. हे पहा, सरळ रेडीमेड कुर्ती येते. रेडीमेड कुर्ती खूप छान असते, परंतु त्या कुर्तीला संपूर्ण टिपा मारावं लागतात, म्हणजे फिटिंग करावं लागते, शोल्डरवरून एक टिप मारावं लागते.
हे पहा, एका बाजूने 1.5 इंचाची फिटिंग करून घेतली आणि राहिलेले जे आतल्या बाजूने कापड असते ज्याचे धागे लोंबतात म्हणून ते कट करून काढायचे आणि छोटे छोटे डॉच मारायचे, म्हणजे फिटिंग हाय ताणून येत नाही. जे आपण टिप मारलेली असते ती ताणून येत नाही आणि सेप चांगला बसतो डॉच मारल्याने. दुसऱ्या बाजूला देखील बाहीपासून आतल्या बाजूला मी हे करत आहे, टिप मारत आहे आणि तशीच रिटर्न टिप मागाच्या सारखीच मारायची. रेडीमेड कुर्ती खूप लूज येते आणि ह्या लूजिंगला फिटिंग ही करावीच लागते, अन्यथा ती किती जरी प्राईजचा टॉप असला, किती जरी पैसे देऊन घेतलेला असला तरी तो अंगात घातल्यानंतर व्यवस्थित दिसत नाही. स्लीव बसवून परफेक्ट फिटिंग कशी करायची हे मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तुम्ही लाईक चॅनलला करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, बेल आयकनचं बटन दाबा आणि संपूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला फिटिंग करता येईल आणि स्लीव देखील अटॅच करताना एक्स्ट्रा राहिलेले कापड मी कट करून काढले आणि डॉच मारून घेतले. खूप छान अशी ही माझी कुर्तीची फिटिंग आता मी ह्याला सरळ करून घेणार आहे. खूप छान अशी माझी ही कुर्तीची फिटिंग आता रेडी झाली आहे. हे पहा किती सुंदर दिसत आहे टॉप. त्याचा व्ही सेप आहे, त्याला वर्कची डिझाईन आहे, गळ्याला स्टोन बसवलेले आहेत.